प्रीत बहरली रे भाग एक. ते पावसाचे दिवस होते. मयंक हा एकटाच कारमधून आपल्या घरी जायला निघाला होता. पाऊस खूपच पडत होता म्हणून त्याने आपली कार एका जाग्यावर थांबवली आणि तो कारमधून बाहेर पडला. बाहेर अंधार पडायला आला होता. त्याला समोर एक घर दिसलं आणि तो त्या दिशेने जायला निघाला. तो पूर्ण भिजला होता आणि त्याला थंडी पण लागायला लागली होती. जरा पुढे गेला आणि दरवाजासमोर उभा राहून दरवाजाची बेल वाजवली. तशीच एका मुलीने दरवाजा ओपन केला. तिला बघता क्षणी तो आपलं भानच विसरला. जणू स्वर्गातली अप्सरा कशी दिसत होती ती. गुलाबाच्या पाकळीसारखे तिचे ओठ होते आणि तिच्या गालावर खळी पडत होती. तिचे केस जणू रेशमाचे जाळे कसे वाटत होते. तो तिला बघता क्षणी तिच्यामध्ये हरवून गेला. तशी ती बोलली, काय पाहिजे आपल्याला? तसा तो भानावर आला. तो म्हणाला, सॉरी, मी तुम्हाला यावेळी त्रास दिला. पाऊस खूपच पडत आहे आणि पुढे सगळे रस्ते ब्लॉक आहेत. थोड्या वेळासाठी आपल्या घरात मला आसरा देणार का? तिने थोडा वेळ विचार केला आणि हळूच बोलली, ते मी आज. ती जरा अडखळूनच बोलत होती. तिच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं की ती खूपच टेन्शनमध्ये आहे. तसा मी तिला काय प्रॉब्लेम आहे का विचारलं. तशी ती बोलू लागली, आज आई बाबा घरात नाही आहेत, मी एकटीच आहे. आई बाबा आज बाहेर गेले आहेत आणि अजून आलेच नाहीत. तसं मयंकने तिला विचारलं, कुठे गेले आहेत ते? ती बोलू लागली, ताईच्या घरी गेले होते, अजून आले नाहीत. तसा तो म्हणाला, आता तर खूपच वेळ होऊन गेला आहे आणि आता रस्ते पण ब्लॉक झाले आहेत आणि पाऊस पण लागत आहे, कसे येणार आता ते? कॉल वगैरे केला होता का? ती बोलली, त्यांना तर कॉलच लागत नाही. ती त्याच्यासोबत बोलत होती पण तिचं लक्षच नव्हतं की तो खूपच भिजून गेला आहे. अजून पण तिने त्याला आत बोलावले नव्हते. मयंक थंडीने खूपच कापत होता. ती त्याला आत बोलावते. तो आत जातो आणि ती दरवाजा बंद करून घेते. त्यांचं घर खूपच सुंदर होतं. तो पूर्ण भिजला होता. त्याच्यामुळे ती बोलते, तुम्ही चेंज करून घ्या. आणि ती रूममध्ये जाते आणि रूममधून त्याच्यासाठी कपडे घेऊन येते आणि त्याला कपडे देत बाहेरच्या गेस्ट रूमकडे बोट दाखवत त्याला कपडे चेंज करण्यासाठी सांगते आणि ती कॉफी बनवण्यासाठी किचनमध्ये जाते. मयंक तिला बघतच राहतो. त्याला ती पहिल्याच नजरेत पसंत पडली होती. मग तो चेंज करून बाहेर येतो. ती पण कॉफी घेऊन बाहेर येते. दोघे पण कॉफी पितात. बाहेर पाऊस चालूच होता आणि अंधार पण पडला होता. तो तिला म्हणतो, तुला काय हरकत नाही ना मी इकडे राहिलो तर? जर वेळ झाला तर मी कुठे जाणार? तशी ती बोलते, काही हरकत नाही, तुम्ही इकडे राहू शकता. पाऊस थांबला की मग जा. दोघे जण खूप वेळ गप्पा करत होते पण अजून दोघांनी आपली ओळख पण करून दिली नव्हती. पण मयंकला लक्षात येते यार, मला येऊन एवढा वेळ झाला पण मी हिला नावच विचारायचं विसरून गेलो. पण मयंक स्वतःहूनच विचारतो, बाय the way, तुमचं नाव काय? ती प्रिया बोलते, खूपच सुंदर आहे तुमचं नाव आणि तुम्ही पण. तशी ती लाजते. तशी ती बोलते, तुमचं नाव काय? माझं नाव मयंक आहे. तशी प्रिया विचारते, मग तुम्ही कुठे गेला होतात? आता एवढा लेट झाला तुम्हाला? तसा मयंक बोलतो, माझ्या पप्पांचं कोलकातामध्ये मोठं कपड्याचं दुकान आहे, तिकडे जाऊन आलो मी. थोडं काम होतं म्हणून पप्पांनी बोलावलं होतं. ती बोलण्यामध्ये एवढी हरवून गेली होती की तिला हे पण भान नव्हतं की तिचे आई वडील अजून आले नाहीत. मयंक होताच एवढा स्मार्ट हँडसम, त्याला बघून कोण पण हरवून जाईल. आता रात्रीचे आठ वाजले होते. बाहेर पाऊस थोडा कमी दिसत होता. तिने पुन्हा आपल्या आई वडिलांना कॉल करायला चालू केली. तशी पण त्यांचा कॉल काही लागत नव्हता. आता ती पूर्ण कंटाळून गेली होती आणि तिच्या मनामध्ये एक भीती पण होती, जर आई बाबा आता आले आणि त्यांनी या मुलासोबत मला बघितलं तर ते काय विचार करतील, असे अनेक प्रश्न तिच्या मनात येत होते. बाहेर पाऊस थोडा थांबला होता. आता मयंक घरी जायला निघाला. त्याला तिकडून जाऊसं वाटत नव्हतं. त्याला अजून थोडा वेळ प्रियासोबत राहूसं वाटत होतं. पण आता बाहेर पाऊस थांबला होता आणि आता त्याला घरी जायचं होतं. त्याच्या पप्पांचे सारखे कॉल येत होते. त्यांनी प्रियाला बाय बोलून तो घरी जायला निघाला. प्रियाने दरवाजा उघडला आणि मयंक थोडी पावलं पुढे गेला आणि मागे वळून तिला हात दाखवला आणि बाय म्हणू लागला. तशी तिने दरवाजावरूनच त्याला हळूच हात दाखवला. प्रियाला बाय बोलून तो आपल्या कारकडे आला. पण प्रिया अजून दरवाजासमोर उभी राहून मयंकला निहाळत होती. मयंकने जसा कारचा हॉर्न वाजवला तशी ती भानावर आली आणि हळूच गालात हसून घरात गेली. आणि तिकडे मयंक घराच्या दिशेने जायला निघाला. आता मयंकच्या मनामध्ये प्रियाचेच विचार येत होते. तो गालातल्या गालात हसत होता. पुढे मयंक आणि प्रिया कसे भेटतात आणि तो त्यांच्यामध्ये प्रेमाची कळी कशी फुलते ते पुढच्या भागात बघूया.